अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, खूप आपण प्रयत्न करत असतो की आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान लाधावं, त्याचबरोबर अन्नधान्याची कधी कमी पडू नये. त्यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करावे लागतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे जे आपल्या घरामध्ये अन्नधान्य आहे त्यातील अशा काही वस्तू असतात त्या आपल्या घरात कधीही आपल्याला कमी पडू म्हणजे कधीही त्यांचं संपवून द्यायच्या नाही आहेत. त्या वस्तू संपायच्या अगोदरच आपल्या घरात घेऊन यायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपण जे तांदूळ खातो ते आपल्या घरातून कधीही त्याचं खंड होणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर हळद पण कधीही संपू द्यायची नाही. त्याचबरोबर मीठ, ह्या तीन गोष्टी आपण कधीही संपूर्ण द्यायच्या नाही. त्याचबरोबर आपण जे आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची स्थापना केलेली असते त्याची पण आपल्या हातून काहीतरी सेवा ही घडली गेली पाहिजे. जर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात आणेल नसेल देवघरामध्ये तर कृपया करून ती घेऊन यायची आहे आणि एका तांदळाच्या वाटीमध्ये तिची स्थापना करायची आहे. स्थापना केल्यानंतर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला त्याच्यावरती एक सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की नित्यसेवा या ग्रंथामध्ये, हा ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये कुठेही भेटू शकतो, काहींकडे असेल, ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी सांगत आहे, आणि जर त्यांच्याकडे नाही आहे त्यांना यूट्यूबला पण मिळू शकतं. अन्नपूर्णा स्तोत्र हे स्तोत्र आहे, तेच तुम्हाला त्या शुक्रवारी किंवा मंगळवारी हे स्तोत्र घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आता महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात कुठलाही कार्यक्रम असल्यावर आपल्याला सर्वांना टेन्शन असतं की अन्न पुरेल की नाही पुरेल, काय कमी पडायला नको, अशी सर्वांना त्याची काळजी असते. त्यामुळे ही काळजी आज तुमची मिटणार आहे, कारण हा खूप प्रभावी सेवा आहे. ही सेवा केल्याने कधीही अन्न ते कमी पडणार नाही. काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल त्या दिवशी काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती एक वस्त्र अंथरायचं आहे, कोरं वस्त्र, त्यावरती अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. स्थापना म्हणजे जे आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती आहे तीच तिथे ठेवायची आहे आणि तुम्ही जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो एका ताटामध्ये घ्यायचा आहे आणि तो अन्नपूर्णा मातेला दाखवायचा, म्हणजे तिला अर्पण करायचं आहे आणि विनंती करायची आहे, हे अन्नपूर्णा माता, तुझ्या कृपेने आमच्या घरामध्ये हा हा कार्यक्रम आहे आणि आम्ही हे अन्न इथे केले आहे, हे अन्न पूर्णत्वास जाऊ दे अशी विनंती त्यांना करायची आहे आणि ते ताट झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाही तर झाकून ठेवायचं आहे. ही सेवा केल्याने आपल्या ते कार्यक्रमातलं पूर्ण अन्न हे आपल्याला संपूर्ण पुरणार आहे. बघा, असेच खूप छोटे छोटे उपाय असतात, ते केल्याने खूप फायदा होत असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.